नमस्कार माऊली. आजचा खास व्लॉग आजचा आणि उद्याचा असे येणारे खास व्लॉग आणि रील्स असं काही तुमच्यासाठी खूप छान असं घेऊन आली आहे मी. पंढरपूर ते लंडन 18,000 किलोमीटर, त्याचबरोबर 22 देशांचा प्रवास करून शेवटी पंढरपूरहून विठ्ठू माऊलीच्या पादुकांचे दर्शन आणि तो भव्य सोहळा अखेर ब्रिस्टलमध्ये होत आहे. खूप दिवसांची ही मेहनत आहे आणि खूप खूप बातम्यांमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेलच. आम्ही सगळेच खूप आतुर आहोत दर्शनासाठी आणि या भव्य दिव्य अशा सोहळ्यासाठी. हिस्ट्री एक झालेली आहे आपल्या आपल्या पंढरपूर, आपल्या विठू माऊलीची, की छान विठू माऊलीचं भव्य दिव्य असं मोठं मंदिर लंडनमध्ये उभारलं जाणार आहे आणि या 22 देशांमधून वेगवेगळ्या ठिकाणी पंढरपूरहून आलेल्या आपल्या विठू माऊलींच्या पादुकांचे दर्शन भारत देशाबाहेर परदेशात घेतलं जात आहे. सगळेच ब्रिस्टलचे रहिवासी आतुरतेने वाट बघतायत उद्याची. खूप दिवसांची मेहनत आहे. आम्ही खूप खूप सगळे दिंडी म्हणा, त्याच्यानंतर लेझिम म्हणा, रिंगण म्हणा, सगळ्याची जोरदार डेकोरेशन म्हणा, सगळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. आणि आता आम्ही चाललोय तिथेच. उद्या पादुका येणार आहेत. छानपैकी छान असं सुंदर एक लोकेशन सगळ्यांनी मिळून डिसाईड झालेलं आहे आणि तिकडे आता आम्ही चाललो आहोत डेकोरेशन करण्यासाठी. पालखी सुद्धा आज सजणार आहे. सो आजचा हा पहिला असा पार्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. विठू माऊलीच्या दर्शनाच्या आधी जी काही सगळी तयारी सुरू झालेली आहे ती तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून, व्लॉग शेवटपर्यंत बघा. खूप खूप आतुरता आहे सगळ्यांनाच. कसं छान ब्रिस्टलमध्ये होतोय हा छान मोठा एवढा सोहळा. सो जसं म्हटलं, शेवटपर्यंत व्लॉग बघा. मी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत जे काही इथे इव्हेंट जसा होतोय तसं सगळं काही या व्लॉग थ्रू तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला थेट जाऊया. जो हॉल घेतलेला आहे तिथे ऑलरेडी माझे काही फ्रेंड्स जे माऊली आहेत ते पोहोचलेले आहेत. तयारीला सुरुवात झालेली आहे डेकोरेशनच्या आणि आपण त्यांना जॉईन करणार आहोत आणि छान अशी सुंदर सजावट सगळ्यांची करणार आहोत. सो चला जाऊया.
आम्ही सगळे छान तयार झालोय. <laughs> तर निघू. Bye bye, take care. So finally आम्ही रेडी झालेलो आहोत आणि चाललोय आता व्हेन्यूवरती. गाडीचं हे होत आहे. वेदांत, आपण कुठे चाललोय आता? वेदांत काय म्हणाला? जय जय राम कृष्ण हरी कसं म्हणाला? <laughs> सो इतकी आमची छान प्रॅक्टिस झाली आहे की आता मुलांना सुद्धा छान यायला लागलंय, है ना? जय जय राम कृष्ण हरी असं म्हणाला ना?
I be speaking like my away in my little party.
<laughs> त्याला वाटतं की आम्ही पार्टीला चाललोय. सो त्याला सांगितलंय बाप्पाचं मोठा इव्हेंट आहे आणि त्याला वाटतंय की ती पार्टी आहे. सो असं असं सध्या चाललंय.
Party is
Bappa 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 दर्शन है ना?
party.
<laughs> सो आम्ही छान सगळे तयार झालेलो आहोत आणि चाललो आहोत व्हेन्यूवर. थोडंसं लेट झालंय सगळं मुलांचं करता करता, तयारी करता करता. सो गेल्यानंतर छान दर्शन घेऊ. दिंडी आहे आता छानपैकी. सो छान सगळा इव्हेंट आहे पुढचा, तर तुम्हाला ह्या व्लॉग थ्रू पाहायला मिळेलच. So stay tune. कालचा आणि आजचा व्लॉग असा मी एकत्र करेन, कारण का काल छानपैकी आमचं डेकोरेशन करण्यामध्ये आणि बाकीचं सगळं अरेंजमेंटमध्ये वेळ गेला, तर मला जास्त काही तिथे शूट नाही करता आलं. सो जेवढं शूट केलं आहे ते मी तो कालचा व्लॉग आणि आजचा व्लॉग असं मी एकत्र करेन. आणि सॉरी वेदा, अव्यान I think झोपतोय, सो त्याच्यामुळे त्यामुळे तो त्याचं त्याचं एन्जॉय चाललाय करणं. Just set. या, सो असे छान माझी तयारी झालेली आहे. जाऊया आणि छान असा इव्हेंट, बाप्पाचं दर्शन घेऊया. विठू माऊली आणि खूप सुंदर सगळं छान सजावट झालेली आहे. विठू माऊलीच्या दर्शनासाठी खूप भक्त येणार आहेत आणि छान असा हा जो इव्हेंट आहे विठू माऊलीच्या दर्शनाचा, सो तो खूप छान असा होऊ देत हीच प्रार्थना. चला.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
वन्देऽहं श्रीयुतापदकमलं श्रीगुरुवैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणललिताश्रीविशाखान्वितं नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी
वैराग्यमूर्तये विप्रलम्बरसम्बोधे रामस्तं हृदय.